पहिल्यांदा मी live recipe तुम्हाला दाखवत आहे. तर उद्यापासून आज गटारी आहे, तर सगळीकडे आज गटारी साजरे करत आहेत. तर बऱ्याच ठिकाणी श्रावण मागच्या महिन्यापासूनच म्हणजे धरला जातोय. तर आपल्या इकडे तर ह्या साईडला म्हणजे आमच्या इकडे कोल्हापूर वगैरे साईडला ह्या साईडला कसं म्हणजे आज गटारी साजरी करणार आहेत आणि 5 तारखेपासून श्रावण पकडणार आहेत. तर त्याच्यामुळे म्हटलं आज गटारी साजरी करूया. तर जास्त काय मी बनवणार नाही आहे, कारण का सारख्या नॉनव्हेज रेसिपी असतात तसं तुम्हाला तर माहितीच आहे. तर त्याच्यामुळे म्हटलं आज फक्त फोडणीचं वरण भात आणि हलवा आणलेला आहे, हलवा फ्राय करणार आहे मी. आणि भात शिजायला टाकलेला आहे, फोडणीचं वरण बनवणार आहे आणि हलवा फ्राय करणार आहे. तर हलवा जो आहे हा स्वच्छ धुवून घेतला आहे मी आणि मीठ लावून ठेवलेला आहे. मीठ लावलं म्हणजे कसं चांगलं छान असं मुरतं ते त्याच्यामुळे. आणि डायरेक्ट असं बनवायला गेलं की नाही मीठ मसाला वगैरे लावून मग ते सपक सपक लागतं. त्याच्यामुळे काय केले मी धुतल्याबरोबरच लगेच मग त्याला मी मीठ पण लावून घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा की नाही हलवा आपण मॅरिनेट करून ठेवूया, म्हणजे छान असं मुरेल ते आणि नंतर मग आपण फोडणीचं वरण बनवूया. तर सगळ्यात आधी मी हलवा मॅरिनेट करते. तर मीठ तर मी ऑलरेडी ह्याच्यामध्ये टाकलेलंच आहे. तर आता ह्याच्यामध्ये फक्त मसाले टाकायचे आहेत. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती व्हिजिट नक्की करा. आणि मी माझ्या म्हणजे चॅनलद्वारे तुम्हाला माझी डेली लाईफ जी असते ती तुमच्यासोबत मी शेअर करते. मॉर्निंग रुटीन असेल, नाईट रुटीन असेल, रेसिपीज असतात नवीन नवीन, अशा खूप साऱ्या मी नॉनव्हेज रेसिपी पण दिलेल्या आहेत तुम्हाला. तर नक्की चॅनलला व्हिजिट करा. तर मी आता ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे हळद आणि लाल तिखट टाकणार आहे. अर्धा चमचा लाल तिखट टाकले, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये टाकते आपलं घरचं लाल तिखट, ते अर्धा चमचा टाकणार आहे. आणि लिंबू असेल तर लिंबू टाका, लिंबू नसेल तर त्याच्यामध्ये तुम्ही कोकम आगर टाकला तरी पण चालेल. तर मी याच्यामध्ये आता टाकणार आहे कोकम आगर, तर 1 चमचा होईल ह्या अंदाजाने मी टाकलेला आहे. तर आता हे मिक्स करून घेऊया. तर असं टॉस करून घेते. छान असे मसाले सगळे लागलेले आहेत. आता हे आपण ठेवून देऊया साईडला, म्हणजे छान असं मुरेल तोपर्यंत आपण फोडणीचं वरण बनवून घेऊया.
आता झाकण लावून हे ठेवते मी साईडला आणि फोडणीचं वरण बनवूया. तर मी इथं घेतलेलं आहे मुगाची डाळ आणि मसूरची डाळ घेतले, त्याच्यामध्ये थोडे शेंगदाणे पण टाकलेत आणि शेंगदाणे शिजल्यानंतर त्या वरणात मध्ये मध्ये असं लागतं ना, खूप भारी लागतं. एकदा ट्राय करून बघा वरणामध्ये शेंगदाणे टाकून. आणि टोमॅटो एक कापून घेतलाय आणि डायरेक्ट वरण बनवणार आहे म्हटल्यावर जिरं खोबरं लसणाची फोडणी देणार आहे. आणि नुसतं मोहरी टाकून करायला गेला ना डायरेक्ट एवढी चव देत नाही, त्याच्यामुळे डायरेक्ट बनवायचं असेल तर मी जिरं खोबरं लसणाची फोडणी देते. तर इथं मी कच्चं जिरं खोबरं लसूण वाटून घेतलेलं आहे. मुगाची डाळ, मसूरची डाळ, शेंगदाणे हे सगळं धुवून घेतलं, एक टोमॅटो घेतलाय. तर चला आता वरणाला आपण फोडणी देऊया. डायरेक्ट मी कुकरला लावणार आहे. आता टाकायचं आहे तेल. तर तेल मी घेणार आहे, ते एक पळी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापू द्या. व्हिडिओ थोडासा म्हणजे लाईव्ह थोडंसं जास्त मोठं होईल, कारण का नेहमी जसं आपण रेसिपी बनवतो कसं एडिटिंग वगैरे करतो, तर लाईव्हमध्ये असं डायरेक्ट एडिटिंग वगैरे करायला नाही येणार, त्याच्यामुळे की नाही थोडासा म्हणजे मोठा होईल व्हिडिओ. तर कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे मी. तेल चांगलं गरम होऊ द्या आणि मग जिरं आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडत असतील माझ्या सगळ्या तर प्लीज लाईक करा. आणि एका साईडला मी इथे भात पण शिजायला टाकलाय आणि आज फक्त डाळ भात आणि फक्त हलवा फ्राय करणार आहे. तेल चांगलं गरम झालंय, आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे मोहरी.
मोहरी चांगली तडतडली की नंतर मग टाकायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता आपल्या घरच्याच झाडाचा घेतला, एकदम फ्रेश ताजा ताजा. आणि आता टाकायचं आहे जिरं, खोबरं, लसूण वाटून घेतलेलं. चांगलं परतून घेऊया. जर डायरेक्ट वरण बनवत असाल ना तुम्ही, तर असं जिरं, खोबरं, लसणाची फोडणी देऊन एकदा बनवून बघा, टेस्ट खूप छान लागते. आणि आता याच्यामध्ये मी टाकणार आहे हळद. आता टाकूया आपण हे डाळीचं सगळं. सगळ्या डाळीचा मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. हे बघा, सगळ्या डाळी मसाल्यामध्ये छान अशा मिक्स करून घ्यायच्या. आणि आता याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी. जेवढं वरण तुम्हाला घट्ट पातळ हवंय तेवढं पाणी टाकायचं. तर मुगाची डाळ आणि मसूरची डाळ आहे म्हटल्यानंतर लगेच म्हणजे शिजते, जास्त काही शिजवायची गरज लागत नाही. तर आता याच्यामध्ये अजून थोडंसं मी पाणी वाढवणार आहे. अजून थोडंसं पाणी वाढवते याच्यामध्ये. मीठ टाकूया चवीनुसार. आणि कोथिंबीर आहे ती नंतर टाकायची आहे, जेव्हा वरण शिजल ना नंतर मग कोथिंबीर टाकायची. नंतर आत्ताच ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली ना काय होतं, शिट्टीतून ते कोथिंबीर अशी बाहेर पडते आणि शिट्ट्या पण होत नाहीत मग कधी कधी, आणि शिट्टी पण खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे कोथिंबीर आहे ती वरण शिजल्यानंतर टाकायची. भरपूर वेळा मी तुम्हाला असं फोडणीचं वरण मी तुम्हाला दाखवलेलं आहे मसाल्यावाला हा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला समजेल की बऱ्याच रेसिपी मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तर आता 3 शिट्टी घेऊया. मूग मसूरची डाळ आहे म्हटल्यानंतर लगेच शिजते.
आणि ह्या साईडला मी भात पण लावलेला होता, तर भात पण छान असं शिजलाय. आणि आता कुकर आहे तो ह्या साईडला ठेवूया आणि आपण हलवा फ्राय करून घेऊया. कुकर ह्या साईडला ठेवते आणि हलवा फ्राय करून घेऊया आता. उद्या अमावस्या आहे, तर उद्यापासून कोण असं म्हणजे नॉनव्हेज खाणार नाही. आणि उद्या कसं शनिवार पण पकडतात कोण कोण, असं श्रावण शनिवार रविवार, सॉरी शनिवार आणि सोमवार पण पकडतात. त्याच्यामुळे शनिवारची शक्यतो जास्त करून कोण खात नाही. पण दुपारी उद्या दुपारपासून अमावस्या आहे, तर आजच्या दिवस खाऊ शकतो नॉनव्हेज. तर त्याच्यामुळे मी फक्त असं फिश फ्राय करायचं म्हटलं आज. हे पण बोलले की फिशच नुसतं फ्राय कर, डाळ भात आणि फिश. त्याच्यामुळे डाळ भात फिश एवढंच बनवणार आहे, जास्त काही बनवणार नाही. तर तेल टाकूया आता पॅनमध्ये. आमच्या प्रियांशला जास्त आवडतं शक्यतो फिश. आणि श्रावणमध्ये प्रियांश आणि त्याचे पप्पा खातात नॉनव्हेज, मी फक्त एकटीच खात नाही. मी काही त्यांना जबरदस्ती पण करत नाही की तुम्ही पण खाल्लंच नाही पाहिजे, ज्याच्या त्याच्या मनाची मर्जी असते. आता त्यांना अडवून चालणार नाही. त्यांची जर इच्छा असेलच खायची तर आपण त्यांना थोडीच म्हणणार आहे जबरदस्ती करायची की नका खाऊ नका खाऊ. तर मला नाही आवडत श्रावणमध्ये खायला, त्याच्यामुळे मी नाही खात. ज्यांना खायचं ते खातात. तर आता तेल चांगलं गरम करूया. आणि हलवा पण चांगला आता मुरलाय. असं मुरायला ठेवलं ना चांगलं म्हणजे छान त्याला मीठ मसाले वगैरे लागतं. त्याच्यामुळे आपण पहिल्यांदा हे मुरायला ठेवलेलं आणि वरण बनवून घेतलं, म्हणजे एक 15-20 मिनिटांमध्ये छान असं हे मुरले. आधी पण मी धुतलं नाही तेव्हा पण मीठ लावून ठेवलेलं, त्याच्यामुळे छान असे मसाले लागतात त्याला.
आणि श्रावण महिन्यामध्ये शक्यतो म्हणजे मच्छी हे असतात ना कमीच भेटतात, कारण का समुद्राला भरती एवढी असते, त्याच्यामुळे आतमध्ये कोण जातच नाही, सोडतच नाहीत मेन म्हणजे मच्छीमाऱ्यांना, त्याच्यामुळे थोडेसे कमी असतात. तर तेल चांगलं गरम झालंय, आता आपण हलवा फ्राय करून घेऊया. तर फिशच्या रेसिपी भरपूर मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला व्हिजिट करा. आता फ्राय करून घेऊया. आणि बाहेर पाऊस पण चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पावसाचा पण आवाज येत असेल. आणि लाईव्ह रेसिपी मी पहिल्यांदाच तुम्हाला दाखवत आहे. कशी झाली मला नक्की सांगा कमेंट करून, आणि आवडली असेल तर लाईक पण करा. तर एका साईडला वरण पण लावलंय, त्याच्या सुट्ट्या आहेत. आणि असं आपण म्हणजे व्हिडिओ बनवायला लागलो ना रेसिपीचा, भरपूर सारे एडिटिंग वगैरे असतं, त्याच्यामध्ये तुम्हाला एक 10 मिनिटामध्ये रेसिपी समजते. आणि आता कसं लाईव्ह असल्यामुळे जास्त एडिटिंगच करू शकत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ मोठा होईल. प्रत्येक भागामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारे फिश पण फ्राय करतात. तर आम्ही जास्त करून म्हणजे आमच्या इकडल्या साईडला जास्त करून तिखट, मीठ, हळद हेच फक्त लावलं जातंय. आता बरेच प्रकार निघलेले आहेत, ते वाटण वगैरे पण लावतात.
आणि तुम्ही आज काय रेसिपी बनवलाय ते पण मला कमेंट करून सांगा नक्की. बऱ्याच ठिकाणी आज गटारी साजरी होत आहे. तर एका साईडनं भाजले, दुसऱ्या साईडनं पण भाजून घेऊया. आता live recipe दाखवते तुम्हाला म्हटलं मी काय काय बोलते माझं मला पण काही समजत नाही. कारण का असं आपण जेव्हा व्हॉइस ओव्हर देतो की नाही तेव्हा कसं आपण थोडा विचार करतो. म्हणजे एखाद्या वेळेला असं पण होतंय की नको बाबा हे शब्द नको बोलायला, पण दुसरे बोलूया, असं पण कधी कधी होतं. म्हणजे खूप वेळा असं झालेलं आहे माझ्यासोबत. आता काय बोलते तुमच्यासोबत मला पण नाही समजत आहे एवढं, तर प्लीज समजून घ्या. आणि माझा कुकर जो आहे ना तर 2-3 शिट्टीमध्ये कधी शिजतच नाही त्याच्यामध्ये. थांबा जरा थोडा. आणि हा कुकर पण आहे की नाही 3 शिट्टीमध्ये कधी शिजत नाही, जास्तीच्या 1-2 शिट्ट्या घ्यायला लागतात तेव्हा मग हे कुकरचं आमचं डाळी वगैरे शिजतात. आणि लवकर असं जेवण बनवून व्हावं म्हणून मी काय केलं तर प्रेस्टिंगचा चांगला ब्रँडेड कंपनीचा घेतलाय. म्हणजे काय म्हणतात ना तसं झालं ते. आणि पहिला होता साधा तरी चांगला व्यवस्थित चालत होता, मग तो पण मी किती भरपूर वर्ष वापरलेला, म्हणजे जवळजवळ एक 6-7 वर्ष वापरलेला होता. म्हटलं चेंज करूया, भरपूर सारा त्याचं पण निघत होता, रिंग खराब व्हायची, शिट्टी खराब व्हायची, त्याच्यामुळे हा चांगल्या कंपनीचा घेतला तर हे अजिबात चांगला लागला नाही मला. आता मूग मसूरची डाळ म्हटल्यावर 2 शिट्टीमध्ये छान अशी शिजते, पण आमच्या कुकरला 4 ते 5 शिट्ट्या घ्यायला लागतात तेव्हा ती मूग मसूरची डाळ शिजते. आणि बाकीच्या मग डाळी तर तुम्ही विचारच करा किती वेळ लागत असेल, तुरीची डाळ, कडधान्य वगैरे असतील तर. तर आता माझं मोबाईलचं चार्जिंग पण संपत आलंय, जेवढं होईल तेवढं होईल. चार्जिंग संपायच्या आतमध्ये रेसिपी झाली म्हणजे बरे.
आता वरण झालंय, गॅस बंद करते. आता तुम्हाला शिट्टीचा आवाज डिस्टर्ब करणार नाही. झालंय वरण, बंद केले ते. आणि हलवा पण फ्राय झालेला आहे. तर आता मी काढून घेते. बटर पेपर टाकते त्याच्यामध्ये, म्हणजे एक्स्ट्रा असं तेल वगैरे असेल तर ते निघून जाईल. हलवा फ्राय झालाय, काढून घेते. आणि असं मी जेव्हा म्हणजे रेसिपी बनवत असते ना, सारखं इथं साफसफाई करायला लागते, तेव्हा व्यवस्थित म्हणजे व्हिडिओ येतात. तर बघा तेल वगैरे कसं म्हणजे सांडलंय की नाही असं साईडनं, म्हणजे असं उडतंच ते तेल जेवण बनवताना. पण असं छान असे तुम्हाला पण दिसायला चांगलं दिसलं पाहिजे, त्याच्यामुळे की नाही सारखं ते पुसावं लागतं. तर आता तसं काही नाही, लाईव्ह आहे म्हटल्यावर जसं आहे तसं बघू. तुम्हाला छान वाटलं तर तुम्ही लाईक करा. प्रियांशला आमच्या फिश जास्त आवडते, सगळ्यात जास्त प्रियांशला आवडतं फिश. आणि खूप दिवस झाले मी पण आता फिश आणलेच नव्हते, भेटतच नाहीत जास्त करून आता. आणि भेटलेच तर इतके महाग असतात ना, ते परवडत पण नाही आपल्याला. हे बघा आता काढलेत मी सगळे, हलवा फ्राय करून झालाय. एक्स्ट्राचं तेल असेल ना तर हे बटर पेपर टाकला की निघून जातं. हे बघा छान असे हलवा पण फ्राय झालेला आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. सिम्पलच बनवलेला आहे, जास्त काही ह्याच्यामध्ये मी टाकलेलं नाही. म्हणजे थोडेसे आपले घरचे मसाले टाकलेत आणि छान असं मस्त हलवा झालेला आहे फ्राय. वरण पण झालेलं आहे. थोडंसं कुकर थंड होऊ दे आणि नंतर मग जेवण करून घेते. आणि कोथिंबीर टाकायची राहिली अजून वरणामध्ये.
कुकर थंड व्हायला भरपूर वेळ लागेल. तर चला, आजचा लाईव्ह जे आहे ते मी इथंच थांबवते. आणि कसा वाटला तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि रेसिपी कुठली बघायला आवडेल तेही मला सांगा कमेंट करून. आणि आता श्रावण लागते म्हटल्यावर सगळ्या व्हेजच रेसिपी येणार आहेत. माझा कॉन्टेंट जो आहे ना तो रेसिपीचाच जास्त करून असतो. तर कोणती रेसिपी बघायला आवडेल ते मला नक्की सांगा. आणि वेगवेगळ्या थाळी पण येणार आहेत, व्हेजमध्येच असणार आहेत. श्रावण म्हटल्यावर जास्त करून व्हेजच खातात, नॉनव्हेज शक्यतो म्हणजे कमीच खातात एक तसं बघायला गेलं तर. तर चला, आता जेवण करून घेते. आजचा व्हिडिओ जो लाईव्ह व्हिडिओ आहे तो मी इथंच थांबवते. तर भेटूया नंतर नेक्स्ट टाईम. तोपर्यंत बाय बाय, तुमची काळजी घ्या.